हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी ब्लाउज डिझाईन. ब्लाऊजची इथे उंची आहे टोटल 15 इंच, टोटल छाती आहे 8.5 इंच आणि शोल्डर आहे 5 इंच, आर्मोल आहे 5 इंच. तर आता आपण पाहूया, इथे गळा रुंदी मी घेणार आहे 2.25 इंच, कारण डीप नेक आहे आणि डीप नेक असेल तर गळा रुंदी कमी घ्यायची असते. जर 7 इंचापेक्षा कमी गळा असेल तर तुम्ही ते गळा रुंदी 2.5 इंच घेऊ शकता, पण डीप नेक आहे त्यामुळे 2.25 इंच. आता इथे मी 2.25 इंच रुंद गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळा खोली घेणार आहे इथे 10.5 इंच, कारण टोटल 10 इंचाचा गळा हवा आहे तर अर्धा इंच सिलाईमध्ये मायनस होतं, म्हणून मी इथे 10.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि गळा घेणार आहे 10.5 इंचाचा. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही गळा डीप घेऊ शकता. आता खालच्या बाजूने डीप नेक बनवायचा आहे म्हणून गळा रुंदी मी घेतली आहे 3.5 इंच रुंद आणि वरच्या बाजूने 2.25 इंच रुंद. हा बॉक्स अगोदर तयार करून घ्यायचा आणि इथे नॉर्मल असा गळ्याचा गोल शेप देऊन घेतला की हा डीप नेक गळ्याचं कटिंग झालं. अशा पद्धतीने परफेक्ट डीप नेक गळ्याचं कटिंग इझिली करता येतं. आता इथे गळ्याचं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण इथे बनवणार आहोत डिझाईन आणि डिझाईनसाठी मी इथे साडीचं जे कापड आहे बॅक साईडचं ते थोडंसं घेतलेलं आहे, कारण साडीचं आणि ब्लाऊजचं कापड कॉन्ट्रास्ट आहे. तर कॉन्ट्रास्ट कापड आहे त्यामुळे आपण इथं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊजची डिझाईन बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथे 2.25 इंच, सॉरी 2 इंच रुंद अशी लांब पट्टी कट करून घेत आहे. आता मी इथे 2.25 इंच लांब अशी पट्टी कट करून घेतलेली आहे अखंड आणि आपल्याला जे चौकर तुकडे बनवायचे आहेत तेही 2 इंच रुंदच घेणार आहोत, म्हणजेच टोटल 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद अशा चौकर तुकडे काढून घेणार आहोत. आणि या चौकर तुकड्यापासून आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपण बनवणार आहोत पोटली बटन. तर आता पोटली बटन बनवण्यासाठी मी इथे थर्मासचे बॉल घेतलेले आहेत आणि एकसारखे बॉल चूज करून घ्यायचे, बारीक मोठा बॉल नको, नाहीतर मग बटन लहान मोठे दिसतात. तर एकदम एकसारखे बॉल चूज करून घ्यायचे आहेत आणि हे बॉल त्या चौकर तुकड्यामध्ये सेंटरला ठेवून फोल्ड करून घ्यायचे आणि दोऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने 2-3 वेळा लपेटून मग त्याला एक गाठ देऊन घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी सेंटरला बॉल ठेवून घेतलेला आहे, पूर्ण कापड त्याला गुंडाळून त्यानंतर दोऱ्यानेही गुंडाळून घेतलेलं आहे आणि मग 2 गाठ त्याला द्यायच्यात आणि इथे हे आपलं पोटली बटन तयार होतं.
पाहू शकता इथे हे बटन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पोटली बटन बनवून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. चला तर आता सर्व पोटली बटन मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी जे अस्तरचं कापड आहे त्यावरती मी मार्किंग करून घेत आहे. तर वरच्या बाजूने मी 1 इंच मार्जिन सोडून खाली 1-1 इंचावरती अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचा जो गोल राऊंड आहे त्याला मार्किंग करून घेत आहे. पूर्ण 1-1 इंच रुंदीवरती पूर्ण गळ्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे मार्किंग करून झालं की आपण हे पोटली बटन व्यवस्थित यावरती लावून घेणार आहोत. तुम्ही ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग केल्यानंतर आतूनही पोटली बटन लावू शकता, पण त्याचं फिनिशिंग म्हणावं एवढं सुंदर येत नाही. तर ही ट्रिक्स तुम्ही अवश्य वापरून पहा. ज्यावेळेस तुम्ही पोटली बटन डिझाईन बनवणार आहात त्यावेळेस जे आपण अस्तरवरती कटिंग करतो त्या अस्तरवरती हे जे पोटली बटन बनवलेले असतात ते अशा पद्धतीने बटनाचा भाग व आतल्या बाजूने जाईल आणि गळ्याच्या ओपन भागाकडून एक्स्ट्राचं कापड येईल अशा पद्धतीने पोटली बटन एक एक करून जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती ठेवून व्यवस्थित पूर्ण गळ्याला जोडून घ्यायचे आहेत. आता जोडून घेताना हे थर्मासचे बॉल आहेत आणि तुमच्याकडे जर इझिली चेंज करता येत नसेल अशी सेटिंगची मशीन असेल तर हे बटन हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि मग हे बटन जोडून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे जर सिंगल फूटचा यूज करणं सोपं असेल तर तुम्ही इथे पोटली बटन जोडताना सिंगल फूटचा यूज अवश्य करा, त्याने पण खूप सुंदर असे पोटली बटन जोडता येतात ब्लाऊजला. आता मी हे सर्व पोटली बटन एक एक करून पूर्ण ब्लाऊजला जसं मार्किंग केलेलं आहे तसंच मार्किंगवरती पूर्ण जोडून घेते. आता हे सर्व पोटली बटन जोडून झालेले आहेत. तर आता आपण हे जे एक्स्ट्राचं कापड आहे हे कटिंग करून घेणार आहोत. आता हे कापड कटिंग करताना काळजी घ्यायची आहे की ब्लाऊजचा भाग किंवा जे शिलाई आहे ती येणार नाही, बरोबर ब्लाऊजच्या कडेकडेनेच व्यवस्थित हे कापड कटिंग करून घ्यायचं आहे. थोडंसं हार्ड जातं कटिंग करायला, कारण थोडंसं इथं जाडसर भाग झालेला असतो, त्यामुळे पण जरा सावकाश कटिंग करायची, ब्लाऊजचं कापड येणार नाही ह्यामध्ये काळजी घ्यायची आहे. आता हे कटिंग करून झाल्यानंतर आपण करणार आहोत स्टिचिंग. आता इथे स्टिचिंग करताना आपण मेन ब्लाऊजचं कापड घेणार आहोत आणि त्यावरती आता आपण बनवणार आहोत डिझाईन. आता हे जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याला सुईच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि हे जे अस्तरचं कापड आहे तर हे अशा पद्धतीने पोटली बटन आतमध्ये जातील अशा पद्धतीने ठेवून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही पिन्स वगैरे लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर जी शिलाईची लाईन आहे त्याच शिलाईवरती आता आपण जी शिलाई मारणार आहोत ती शिलाई पण आली पाहिजे, कारण जर शिलाई अलीकडे पलीकडे झालीच तर मग मात्र पोटली बटनचं फिनिशिंगचा लुक चेंज होतो. तर हे होऊ नये म्हणून आपण पोटली बटन जोडताना जी शिलाई मारलेली आहे बरोबर त्याच शिलाईवरती शिलाई घ्यायची आहे आणि थोडंसं हे पोटली बटन प्रेस करायचं आहे, मग इथे शिलाई करण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. आणि व्यवस्थित अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड व्यवस्थित हाताने सेट करून पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर हे अस्तरचं कापड अशा पद्धतीने उलटून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेट करायचं आहे अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड आणि ह्याच कापडावरती पूर्ण गळ्याला दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना पण हे पोटली बटन जे आहेत ते हलक्या हाताने थोडेसे प्रेस करायचे आहेत आणि मग दापटीप मारायचे आहे. आणि इथे जर सिंगल फूटचा जर तुम्ही वापर केलाच तर मग इझिली इथे दापटीप मारता येते. पाहू शकता मी अशा पद्धतीने व्यवस्थित हातानेच फिनिशिंग देत पूर्ण गळ्याला दापटीप मारून घेणार आहे. तुम्हाला जर माझी पोटली बटन बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की पोटली बटन कसे बनवले गेले आहेत ते. आता हे पूर्ण दापटीप मारून झाल्यानंतर आपण अस्तरचं जे कापड आहे त्याच्या चारही बाजूकडून शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण जे अस्तरचा ओपन भाग आहे त्याच्या चारही बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे कटिंग करून झाल्यानंतर रेग्युलर ब्लाऊजला जसं टक्स मारतो तशाच पद्धतीने टक्स मारायचे आहेत. आता मी इथे मेजरमेंट घेत आहे टक्स मारण्याचं. तर काय करायचं, ब्लाऊज सेंटरला फोल्ड करायचा, बाजूला 1.5 इंच मार्जिन सोडायचं आहे शिलाई मार्जिन, आणि मग सेंटरला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग टक्स मारायचे. अशा पद्धतीने जर टक्स मारले तर टक्स एकदम परफेक्ट एकाच बाजूला येतात आणि एकसारखे येतात. त्यामुळे ब्लाऊजचं जे काही कमरेचा भाग असतो तो व्यवस्थित बसला जातो. आता पाहू शकता मी इथे दोन्ही टक्स व्यवस्थित मारून घेतलेले आहे. आता आपण इथे बनवणार आहोत कमरपट्टी. तर कमरपट्टी बनवण्यासाठी जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे आणि ह्या पट्टीची रुंदी घेणार आहोत 1.25 इंच रुंद. तर 1.25 इंच रुंद पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे त्याला एका बाजूने 0.25 इंच शिलाई मार्जिन दुमडून घेणार आहोत आणि मग ही पट्टी कमरेला जोडणार आहोत. आता ही कमरपट्टी जोडून झाली की तिला अशा पद्धतीने उलटून घ्यायचं आहे. ब्लाऊजचा जो भाग आहे तो पट्टीच्या बाजूकडून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक दापटीप मारून घ्यायची आहे. आता ही दापटीप मारून झाली की पूर्ण पट्टी उलटून घ्यायची आहे आणि पूर्ण पट्टी उलटून घेतली की या पट्टीवरती एक 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ब्लाऊज शिवून झाला की आपण हातशिलाई केल्यानंतर ही 5 नंबरची टीप काढून घ्यायची आहे. आता ही टीप काढून घेतल्यानंतर तुम्ही हवं तर इथे ब्लाऊजच्या गळ्याला लेस वगैरे लावून अजून छान लूक आणू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.